Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी रक्षाबंधन स्पेशल बनवलेले आहे खाजे आणि अजिबात मैद्याचा वापर न करता घरातच उपलब्ध असलेल्या गव्हाच्या पिठापासून आणि गव्हाच्या पिठामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट मी यामध्ये टाकलेला आहे आणि मस्त खुसखुशीत असा आणि भरपूर सारे लेअर सुटलेला khaja अगदी दहा ते पंधरा दिवस हमखास टिकतो. तर चला पाहूया khaja कसा बनवायचा ते. तर मी हे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आता हे आम्ही वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर आपण इथे वापरलेले आहे दीड वाटी गव्हाचं पीठ. अगदी सहज आपल्या घरात इझिली उपलब्ध असतं, मैद्याचा अजिबात वापर न करता मस्त खुसखुशीत आज आपण बनवणार आहोत. आणि हे घेतलेलं आहे मी दोन फुल चमचे बेसन पीठ. बेसन पिठाने काय होतं की कोणताही पदार्थ छान खुसखुशीत होतो, म्हणून मी दीड वाटीला दोन चमचे घेतलेलं आहे बेसन पीठ. थोडंसं कोणताही गोड पदार्थ असलं की एक थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे तो पदार्थाची चव अजून छान होते. आणि चांगलं कडकडीत गरम केलेलं आपण इथे वापरलेलं आहे तेल. तर तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे. अगदी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. आता हे अगोदर आपण काय करूया, पाणी न टाकता अगोदर असंच आपण मिक्स करून घेऊया सगळं. आता तेल थोडंसं गरम असेल त्यामुळे सावकाश हे मिक्स करून घ्या. छान असं हे मिक्स झालं की मग आपण हे घट्टसर असं मळून घेणार आहे. आणि अजिबात मैद्याचा वापर न करता घरामध्ये आपल्या गव्हाचं पीठ इझिली उपलब्ध असतं सगळ्यांच्या, तर त्याचमध्ये आपण मस्त असं दीड वाटीमध्ये जवळजवळ एक किलो khaja आपण इझिली बनवू शकतो. आता आपण पाणी घेऊया आणि हे पीठ आहे ना मळून घ्यायचे. तर आता मळताना काय करायचं, एकदम घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचे. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि घट्ट मळून घ्यायचं. तर चला आता पीठ आपण मळून घेऊया. आता रक्षाबंधन आले, रक्षाबंधनाला खीरपुरी, बासुंदी असेल, गुलाबजाम आपण नेहमीच खातो. म्हटलं चला आज आपण मस्त khaja बनवून ठेवूया. अगदी करायला पण एकदम साधं सोपे आहे आणि एकदम पंधरा ते वीस दिवस हमखास टिकतो. तर बघा पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला दहा मिनटं असं भिजत ठेवायचं आहे. तर चला बघा आता मस्त पीठ भिजत ठेवलेलं आहे. एक दहा पंधरा मिनटं छान भिजलं की पीठ थोडंसं सैल होतं. मग तरी घट्टच मळायचे, सैल अजिबात मळायचं नाही. तर हे बघा आता मस्त हे भिजलेलं आहे. आता अगोदर आपण काय करूया, एक पेस्ट तयार करून घेऊया ज्याने आपल्याला छान अशा लेयर्स येतील. तर हे मी घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर तीन चमचे आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहे तूप घेतलेलं आहे मी. अगदी तुम्ही डालडासुद्धा इथे वापरू शकता. तर मी एक चार चमचे घेतलेले आहे तूप. आता याची आपल्याला एक क्रीम तयार करायची आहे. म्हणजे हे काय करायचं आहे, असं फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. ते छान असं क्रीमी होतपर्यंत ते असं मिक्स करून घ्यायचं आहे. याने काय होतं की छान खाज्याला तुम्ही पाहिलं असेल मस्त अशा लेअर सुटलेलं आहे. हे लावलं की छान त्याला लेअर सुटतात. तर ते आता कसं लावायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे तयार झालेलं आहे. तर चला आता हे आपण पीठ जे मळून घेतलेलं आहे ते घेऊया. आता याचे आपल्याला छोटे छोटे असे उंडे बनवून घ्यायचे आहे, जसं आपण चपातीसाठी बनवतो अगदी त्याचप्रमाणे. तर चला असे एकसारखे आपण हे उंडे बनवून घेऊया.
तर ह्या रक्षाबंधनाला तुम्ही काय गोड करायचा विचार करता तर नक्की हा एक पदार्थ बनवा, मस्त लागतात. अगदी गावाकडची आठवण तुम्हाला देखील येईल. आता एक उंडा घेऊन असं जसं आपण चपाती लाटतो अगदी त्याच प्रमाणात हे सगळं लाटून घ्यायचं आहे. फक्त चपाती आपण पातळ लाटतो, हे थोडंसं तुम्ही साधारण जाड ठेवा, पण अगदी चपातीप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे. तर चला हे बघा आता एक लाटून झालेली आहे, अगदी चपातीप्रमाणेच लाटली तर बाजूला ठेवते. तर अशाच पद्धतीने आता आपण दुसरीसुद्धा मी लाटून घेते. तर हे बघा पाहू शकता ही लाटून झालेली आहे. आता ही पण अशीच बाजूला ठेवून देऊया आणि अशाच पद्धतीने बाकी सगळ्या मी लाटून घेते आता. तर हे बघा आता ह्या सगळ्या लाटून झालेल्या आहे, जवळजवळ आपले आठ उंडे झाले होते. आता ही जी बनवलेली आपण क्रीम आहे ती घ्यायची आणि चपातीला बघा वरच्या बाजूला लावून घ्यायची. आता चमच्याने लावत नाही, हातानेच लावते, कारण चमच्याने लावलं तर काय होतं चमच्यामध्ये चपातीला अडकतो, त्यामुळे मी असं हाताने सगळीकडे लावून घ्यायची. अगदी थोडी थोडी करून क्रीम लावून घ्यायची. असं थोडी थोडी क्रीम लावली सगळीकडे की त्याला छान लेअर सुटतात आणि तो पदार्थ पण मस्त असा खुसखुशीत होतो. तर सगळीकडे लावून झाली की त्याच्यावर अजून एक पोळी लाटलेली घ्यायची, ती अशी ठेवायची आणि ठेवताना अजिबात त्यामध्ये घडी पडता कामा नये, अशी व्यवस्थित त्याला पसरून घ्यायची आणि त्याच्यावर सुद्धा हे क्रीम जी बनवलेली आहे ती लावून घ्यायची. पुन्हा एक पोळी घ्यायची, आता पुन्हा याच्यावरती आपल्याला ठेवून द्यायची आहे. आता पुन्हा याच्यावरती लावून घ्यायची. अशी आपण चार पोळींची केलेली आहे, म्हणजे आठ झालेले आहे, तर चार पोळींची एक आपण रोल बनवणार आहोत. तर आता हे वरती असं लावून घेऊया. तर हे बघा आता हे लावून झालेले आहे. आता याच्यावरती अजून एक ठेवूया. आता चार याची आपण एक बनवलेली आहे. अजिबात असं हवा गेली नाही पाहिजे, अशी एकदम व्यवस्थित त्याला लावून घ्यायची. तर चला आता हे त्या चार पुरताची क्रीम झाली होती. आता बाकीच्या चार यांसाठी मी पुन्हा अशी क्रीम बनवून घेते कॉर्नफ्लॉवर आणि तूप लावून. तर चला आता हे सगळीकडे तर लावून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे लक्षपूर्वक पहा. तर जशी आपण आळूची वडी वळतो अगदी त्याचप्रमाणे खालच्या साईडने असं फोल्ड करायचं, असं गोल त्याची वडी अशी वळून घ्यायची आहे बघा रोल. आणि त्याच्यामध्ये पण हवा जाता का म्हणजे एकदम पॅक असा हा घट्ट रोल असा वळून घ्यायचा आणि थोडंसं असा प्रेस करूया, म्हणजे जेणेकरून ते आतलं बॅटर आहे ते सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं. तर चला आता हे झालेलं आहे. आता एक सुरी घ्यायची, आता कट करायचं. थोडीशी पुढची बाजू कट करून घेतलेली आहे. तर थोडंसं हे ना मोठं मोठंच कट करायचं, म्हणजे khaja जो आहे ना छान मोठा होतो. आणि अगदी तुम्ही पण गावाकडे khaja खाल्ल्याचं असेल अगदी छान लागतो. गावाकडे बाजारात असेल की हॉटेलमध्ये इझिली मिळतो आणि तो इतका छान लागतो. जर पाव किलोमध्ये पाच ते सहाच येतात आणि महागही असतात, ऐंशी ते शंभर रुपये पाव किलो, म्हणजे चारशे रुपये किलो. पण आपण घरी एक दीड वाटीमध्ये जवळजवळ एक किलो khaja सहज बनवू शकतो. तर चला आता रक्षाबंधन आहे तर आता आपण हे बनवून घेऊया. त्याचप्रमाणे आता हे आपण कट करून घेतलेलं आहे, तर दुसऱ्या पोळीला पण आता हे आपण असंच करून घेऊया.
एकाला लावून घेतलं की त्याच्यावर दुसरी पोळी ठेवायची. अशा करून आपण चार पोळ्या एकमेकावर ठेवून असं लावून घेणार आहे आणि मग त्याचा रोल बनवून घेऊया. तर पाहू शकता, तर रोल पण मी अर्धा जवळजवळ वळूनच घेतलेला आहे, कारण मधलं थोडंसं शूट करायचं माझं राहून गेलं, पण काही हरकत नाही, तुम्ही अगोदर पाहिलंच आहे. तर चला आता हे कट करून घेऊया. तर कट करताना ना थोडंसं साधारण असं मोठं मोठंच कट करायचं, म्हणजे खाज्याला पण छान अशा लेयर्स सुटतात. तर तुम्ही सुद्धा khaja अजून खाल्ला आहे की नाही, तर तुमच्याकडे काय म्हणतात हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे याला khaja असं म्हणतात आणि जे गोल साईजचं असतं त्याला बालुशाही म्हणतात. तर हे बघा छान याच्या लेयर्स पण सुटलेल्या आहेत. आता लाटायचं कसं हे पहा, जी लेयर्सवाली बाजू आहे ना ती मध्ये घ्यायची आणि ह्या प्लेन बाजूला दोन्ही बोटांच्या साहाय्याने असं हलकंसं प्रेस करायचं. आणि आता आपल्याला लाटायचं आहे. जी प्लेन बाजू आहे ना, लेयर्सवाली नाही हा, जी प्लेन बाजू तुम्हाला दिसते त्याच्यावर आपल्याला लाटायचं आहे. तर हे बघा, ही प्लेन बाजूवरती आपण लाटून घेऊ थोडंसं, आणि हे एकदम पातळ नाही, दोन्ही बाजूने तुम्ही लाटू शकता, पण असं थोडंसं जाडच ठेवायचं. हे बघा, आणि हलक्या हाताने लाटायचं, म्हणजे त्याच्या लेयर्स काय होतं, हलक्या हाताने लाटल्यावर छान लेयर्स सुटतात. लेयर्सवाली बाजूमध्ये घ्यायची, दोन बोटाने असं प्रेस करायचं आणि दोन्ही साईडने असं थोडंसं पीठ लावले मी चिटकू नये म्हणून असं लाटून घ्यायचं आणि हे जाडच ठेवायचं आहे. हे बघा, हलक्या हाताने लाटले की त्याच्या लेयर्स जे आहेत ना त्या मस्त तळतात आणि सुटतात. तर चला असं करून आता आपण हे एक एक करून लाटून घेऊया. तर भरपूर सारे झालेल्या आहेत आणि मेन म्हणजे हे खराब होत नाही काय नाही, पंधरा ते वीस दिवस हमखास टिकतं. तर हे बघा छान असं याआधीसुद्धा आपण खूप सारे असे वेगवेगळे व्हिडिओ पाहिलेले आहे. लसूण चिवडा असेल, समोसा असेल, बाकरवडी असेल, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की पहा, तर पाहू शकता. तर सगळं आपण लाटून घेतलेलं आहे. आता हे लाटून घेतलेलं आहे, तर चला आता पाक करून घेऊया. तर मी इथं काय केलेलं आहे, साखर घेतलेली आहे, त्याच वाटीचं मी प्रमाण घेतलेलं आहे आणि दीड वाटी घेतलेली आहे साखर. आता याचा आपल्याला काय करायचं आहे, एक तारीचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आपण टाकूया पाणी, आणि पाणी किती टाकायचं तर साखर बुडेल इतकीच पाणी टाकायचं आहे. जवळजवळ अर्ध्याला थोडं जास्त ग्लास पाणी लागलेलं आहे. आता गॅस चालू करूया आणि साखर जी आहे ना पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे, म्हणजे याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. तर अगोदर मी फास्ट गॅसवरती चमच्याने असं ढवळून साखर जी आहे ना ही पूर्णपणे याच्यामध्ये विरघळून घेते. तर चला असं ढवळत राहावं लागेल, म्हणजे साखर पटकन विरघळते. तर पाहू शकता साखर हळूहळू विरघळायला लागलेली आहे. तर असंच आपल्याला ढवळत राहायचं आहे. तर हे बघा पाहू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. अशी साखर पूर्णपणे विरघळली की आता गॅस स्लो करायचा आहे आणि मस्त असा याचा पाक बनवून घ्यायचा आहे. आता पाक बनवताना काय करायचं आहे, मध्ये मध्ये आपल्या चमच्याने आपल्याला ढवळत राहावं लागेल आणि पंधरा ते वीस मिनटं पाक बनवण्यासाठी लागतं. आता पाक पाहू शकता एक पंधरा वीस मिनटं झालेले आहे आणि मी स्लोच गॅसवर बनवलेला आहे. अजिबात गडबड नाही करायची, काय नाही. स्लो गॅसवरती पंधरा वीस मिनटात पाक तयार होतं. अगदी एक तारीचा पाक बनवायचा, किंवा तुम्हाला जर समजत नसेल तर बोटाला असं एकदम मधासारखा चिकट चिकटला की समजायचा पाक झाला आहे, किंवा जर चमच्याला अशी धार सुटली जशी तार पकडते इथं चमच्याने डॉट पडताना तो जर तार पकडली तर समजायचा पाक आपला तयार आहे. तर पाक तयार झालेला आहे आणि ते खाजे तयार झालेले आहे फ्राय करण्यासाठी. तेल अगोदर गरम करून घ्यायचं आणि याचं आपण जे लाटून घेतलेलं आहे खाज्याचं ते एक एक करून आता आपण तळून घेणार आहे. तर तेल गरम केल्यानंतर गॅस स्लोच करायचा, स्लो गॅसवर तळायचा. म्हणजे काय होतं, स्लो गॅसवर तळलं की त्याला छान अशा लेयर्स व्यवस्थित सुटतात हळूहळू. फास्ट गॅसवर तळायचं आणि गव्हाचे आहे त्यामुळे थोडेसे असे ब्राऊनसर पण मस्त त्याला कलरसुद्धा येतो. तर चला आता यात आपण हे स्लो गॅसवर छान असे तळून घेऊया आणि जसं जसं तळत जाईल तसं तसं त्याला लेयर्स पण छान सुटायला लागतात. आता तसं पाहायला गेलं तर हॉटेलवाले जे आहेत ना मैद्याचाच वापर करून खाजे बनवतात, पण आपण मैद्याचं करण्यापेक्षा असे मस्त गव्हाच्या पिठाचे खाजे एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी हो मैद्यापेक्षा सुद्धा जबरदस्त होतात, एकदम छान होतात. आणि जर एकदा तुम्ही बनवलं तर मार्केटमधून आणणार सुद्धा नाही, इतके छान हे घरच्या घरी तुम्ही खाजे बनवू शकता, इतके मस्त होतात. तर चला आता हे असे मस्त असे लालसर होईपर्यंत आपल्याला काय करायचे आहे, फ्राय करायचे आहे. तर पाहू शकता मस्त याला लेयर्स पण सुटलेले आहेत. अशा पद्धतीने मस्त लेयर्स पण सुटल्या पाहिजे, त्यामुळे लाटताना स्वच्छ त्याची काळजी घ्यावी लागते, व्यवस्थित लाटावं लागतं. त्यामुळे मस्त अशा लेयर्स पण सुटतात आणि कोण म्हणणार पण नाही की गव्हाच्या पिठाचे हे खाजे बनवलेले आहेत, इतके छान झा झालेले आहेत. तर पा चला हे बघा छान असे हे फ्राय करून घेऊया आपण. कलर पण किती सुंदर आलेला आहे. तर चला असेच मी स्लो गॅसवरती छान फ्राय करून घेते. तर हे बघा आता हे फ्राय झालेले आहे, थोडेसे असे क्रिस्पीसारखे दिसायला लागले की समजायचे व्यवस्थित फ्राय झालेले आहे. जे फ्राय झाले आहे ते आता आपण एका प्लेटमध्ये मी काय करते काढून घेते. आणि जो पाक आहे ना तो पाक गरमच पाहिजे, म्हणजे त्यात हे व्यवस्थित मुरतात. हे लगेच इकडनं गरम गरम काढले की लगेच काय करायचे असतात, पाकात टाकायचे, म्हणजे व्यवस्थित मुरतात. आता बाकीचे सुद्धा आपण याच्यात तेलात सोडूया आणि स्लो गॅसवर फ्राय करायचे. तर हे जे झालेले आहेत तर चला आता हे आपण टाकूया पाकामध्ये. पाक करून घेतलेला जो आहे आपण तो गरमच पाहिजे, कारण गरम पाक असेल तर त्याच्यामध्ये व्यवस्थित छान मुरतात. तर पाक जो आहे ना गरमच आहे, अगदी कोमटही नसावा आणि एकदम कडकही नसावा, मीडियम पाहिजे पाक. आता हे गरम आपण फ्राय करून घेतले, हे याच्या पाकामध्ये ठेवायचे आहे मुरत. मुरत असताना आपल्याला हे ना खालीवर करावे लागणार आहे, म्हणजे दोन्ही साईडने छान मुरले पाहिजे. हे बघा असे आलटीपलटीमध्ये मध्ये करून घ्यावं लागणार आणि अगदी दोन ते तीन मिनटं ठेवायची, जास्त वेळ ठेवायची गरज होत नाही. दोन ते तीन मिनटामध्ये पटकन होतात, कारण पाक जो आहे तो गरम आहे आणि गरमच असायला हवा. तर चला हे खाजे आपले मस्त तयार झालेले आहे आणि इकडे बघा हे खाजे बाकीचे फ्राय होतात. तर पा ह्या खाज्यांना सुद्धा छान असे लेयर्स सुटलेले आहे, अगदी सगळ्याच खाज्यांना असे मस्त लेयर्स पण सुटतात. हे बघा आणि जवळजवळ दीड वाटीमध्ये तुम्ही पाहिलं असेल जवळजवळ एक किलो खाजे हमखास होतात. तर चला बघा हे छान असे लालसर झालेले आहे, असे थोडेसे असे क्रिस्पीसारखे दिसायला लागले की समजायचे व्यवस्थित फ्राय झालेले आहे. मग ते काय करायचे, काढून घ्यायचे आणि पाकामध्ये टाकायचे. आणि पाक बनवताना जो आहे ना तो पक्का पाक बनवायचा एक तारीचा, किंवा अगदी एक तारीचा नाही बनवला तरी चालेल, पण मधासारखा एकदम चिकट तरी हवाच. तर चला बाकीचे असेच फ्राय करून घेणार आहे.
आता इकडचे पाकात जे आपण मुरत ठेवले होते ना, तर ते बघा झालेले आहे. अगदी दोन तीन मिनटात मुरतात, कारण पाक गरम पाहिजे. जर तुमचा पाक थंड झाला, ज्यावेळेस आपण जास्त क्वांटिटीमध्ये खाजे बनवतो त्यावेळेस काय करायचं, जर थंड झाला तर पुन्हा थोडासा गरम करून घ्यायचा, म्हणजे खाजे जे आहे ते व्यवस्थित मुरतात. आता हे झालेले आहेत ते आपण काढून घेऊया. आणि बघा ना किती छान दिसतात, अगदी पाहूनच खाऊशी वाटतात, इतके मस्त दिसतात. तर चला आता बाकीचे जे फ्राय करून घेतलेले आहे हे आपण टाकूया पाकात मुरण्यासाठी. तर मला आहे ना थोडासा पाक कमी पडला होता, नंतर मी पुन्हा आहे ना एक वाटीचा पाक केला होता, कारण बरेचसे झाले होते. मला वाटलं की कमी होतील पण खूप सारे झाले होते. तर चला हे पण असे आलटीपलटी करून घेऊया आणि याच्यात दोन ते तीन मिनटं आपण मुरत ठेवूया पाकामध्ये. तर ते हे मस्त झालेत. तर हे बघा बघा किती सुंदर दिसतात ते आणि एकदम मस्त झाले आहेत. आणि पहा लेअरसुद्धा एकदम छान असे सुटलेले आहे आणि छान मुरले ते बघा, मस्त लेअर सुटलेले आहे. अगदी हॉटेलपेक्षा सुद्धा चवीला मस्त आणि अगदी हॉटेलसारखे दिसतात ते, काहीच फरक नाही. आता हे बाकीचे इकडे हे मुरत मुरायला आपण ठेवलेले आहेत. तर हे बघा आता असे मी थोडेसे ना उंच बाजूला ठेवलेले आहे, म्हणजे काय होतं की त्यातले एक्स्ट्राचा पाक जो आहे ना खाली जमा होतोय. तर हे बघा हे मस्त झालेलं आहे, लेअर्स पण छान सुटलेले आहे. तर चला अशाच पद्धतीने सर्व खाजे आता मी फ्राय करून घेते. तर पाहू शकता सगळे खाजे आपले बघा तयार आहेत. दीड वाटीपासून पाहू शकता किती खाजे तयार झालेले आहेत. तर एक मी तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते आणि भरपूर सारे लेअर सुटलेले आहे आणि व्यवस्थित पाकसुद्धा त्याच्यामध्ये मुरला गेलेला आहे, त्यामुळे खायला पण एकदम छान लागतो. आणि झाल्यानंतर काय करायचं, लगेच तुम्ही स्टोअर करून न ठेवायचं, पूर्णपणे थंड होऊन द्यायचे बाहेर, म्हणजे व्यवस्थित होतं. कारण लगेच गरम गरम जर करून ठेवलं तर तो नरम पडतो. त्यामुळे काय करायचं, पूर्णपणे खाजे झाल्यानंतर ना थंड होऊन द्यायचा, हवेशीर ठेवायचा आणि नंतर तुम्ही एखाद्या झाकणाच्या डब्यामध्ये व्यवस्थित स्टोअर करू शकता. तर आपला खाजा रेडी आहे. अगदी तुम्ही कोणताही खाजा तोडून पहा, एकदम मस्त असे लेअर सुटलेला झालेला आहे आणि एकदम छान, आणि अगदी कोणी म्हणणार सुद्धा नाही की हे गव्हाच्या पिठाचा खाजा आहे. अगदी अजिबात मैद्याचा आपण वापर केलेला नाही आहे. अगदी घरगुती साहित्य तुम्ही इझिली घरी मार्केटपेक्षा सुद्धा भारी असा खाजा बनवू शकता. तर रक्षाबंधनला काय बनवताय तर एकदा नक्की ह्या पद्धतीने तुम्ही खाजा बनवा. अगदी अर्धा तासामध्ये सगळं बनवून तयार होतं. करायला पण साधा सोपा आणि घरीही बनवलेल्या कोणत्याही गोष्टीचा आनंद फारच सुंदर असतो. तर एकदम छान खाजा झालेला आहे. मी पहिल्यांदाच बनवलेला आहे तरी पण मस्त झालेला आहे आणि सर्वांना हे खाजे आवडलेले सुद्धा आहेत. तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा तुम्ही नक्की सांगा. तर चला मस्त असे आपले खाजे खाण्यासाठी तयार आहे. तर वाट कसली बघताय, पटकन खायला या आणि रक्षाबंधनसाठी खास आहे.
रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील Pratibha recipe YouTube channel अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे असे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील.